VNK चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी आज बनवणार आहे moringa powder. तर ही आमच्या रानामधले शेवग्याची झाडं आहेत. तर ही ताजी ताजी शेवग्याची पानं मी तोडून घेणार आहे. ही बघा, जे शेवग्याची झाडं दिसतात वरती मोठी उंच, ती शेवग्याची झाडं आहेत. आणि ही शेवग्याची फुलं पांढरी पांढरी आहेत बघा, आणि पानं. तर ही शेवग्याची झाडाची पाने आम्ही आमच्या रानातून तोडून आणलेली आहेत आणि ती शेवग्याची पाने ताजी आहेत. तर तुम्ही बघू शकता ही ताज्या शेवग्याच्या पानांची आपण पावडर कशी बनवणार आहे ते. त्याच्या आधी आपण माहिती जाणून घेऊया. शेवग्याच्या पानांची पावडर म्हणजेच moringa powder हे एक सुपरफूड आहे, ज्यात भरपूर कॅल्शियम, लोह, प्रोटीन, अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर असते. ती रक्तातील साखर, पचन, रोगप्रतिकारशक्ती, ऊर्जा वाढवते, तसेच त्वचा व केसांसाठी फायदेशीर आहे आणि वेदनाही कमी करते आणि शरीराला डिटॉक्स करते, जे चपाती, डाळ, स्मूदीमध्ये वापरता येते. आता ही पाने तोडून घेणार आहे मी. आपण कढीपत्ता कसं तोडतो आणि भाजीत टाकतो, अगदी तसेच हे कढीपत्त्यासारखी पानं तोडून घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता मी कसं करते, फक्त पानं पानं तोडून घ्यायची आहे. तर ह्या शेवग्याच्या पानांमध्ये कॅल्शियम इतकं असतं की दुधापेक्षा 17 पट जास्त असते आणि लोह पालकापेक्षा 25 पट जास्त. म्हणूनच तर हे एक सुपरफूड म्हणलेले आहे. आणि बीटा कॅरोटीन गाजरापेक्षा 10 पट असते आणि इतर vitamin C, potassium, folic acid, fibre हेही अवेलेबल असतं त्याच्यामध्ये. तर आरोग्यासाठी याचे फायदे म्हणजे रोगप्रतिकारशक्ती, रक्तातील साखर, पचनसंस्था, ऊर्जा म्हणजेच शरीरातील ऊर्जेची पातळी वाढवते, उत्साह टिकून ठेवते, रक्ताची कमतरता भरून काढते. अशा प्रकारे ह्या पानांचे काही फायदे आहेत. ह्या पानांना निवडण्यासाठी काही जास्त वेगळा वेळ नाही लागत, अगदी सेम तितकाच वेळ लागतो जेवढी मेथीची भाजी निवडतो आपण, अगदी सेम तेवढाच वेळ लागतो. सो काही जण ही भाजी निवडायला किती वेळ लागेल ह्याच्या नादाने ही असं पावडर वगैरे बनवतच नाही. तर असं काही नाही आहे, ह्याला नॉर्मलच वेळ लागतो. तर बघा, मी आता ही भाजी निवडलेली आहे आणि मी आता ही धुवून घेणार आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे.
तर ही moringa powder नेमकी कशी वापरायची असा प्रश्न पडला असेल, पण ही चपाती आणि भाकरीच्या पिठात आपण मिसळू शकतो. डाळ जसं की वरण वगैरे किंवा भाजीत घालू शकतो आपण, स्मूदी, सूप किंवा एनर्जी ड्रिंकमध्ये सुद्धा मिसळू शकतो. सकाळी दुधाबरोबर घेऊ शकतो. एवढे याचे फायदे आहेत की तुम्ही दुधाबरोबर पण ही घेऊ शकता कॅल्शियम वाढण्यासाठी. आता मी इथे धुतलेली पाने सुकवणार आहे. मी एक स्वच्छ कापड घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती ही पाने धुतलेली पाने सुकवत आहेत. आणि हे आता सुकवण्यासाठी जास्तीत जास्त 2 किंवा 3 दिवस लागू शकतात. आणि तुम्ही नाहीतर डायरेक्ट उन्हामध्ये ठेवलं तर ते एका दिवसात वाळून जातील. आता ही पाने पूर्णपणे सुकलेली आहेत, तुम्ही बघू शकता. ही पाने मी आता मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. सध्या जगभरात स्वतःबद्दल फिटनेसची जागरूकता प्रत्येकामध्ये वाढत असताना बरेच जण आता Chemical Free आणि नैसर्गिक पर्यायाकडे वळू लागलेले आहेत. तर ही बाहेरची Chemical Free moringa powder आहे, याच्यात ना कुठलं केमिकल आहे आणि घरी बनवलेली ही moringa powder. तर ही पावडर आता मी चाळून घेते. ही फक्त चाळून तुमच्यासाठी दाखवत आहे, कारण की ही पावडर पूर्ण फाईन, काही जणांना पावडरच पाहिजे असेल तर पूर्ण फाईन, पण मी वरचं जे चाळणीवरती राहते ते सुद्धा मी वापरणार आहे, कारण की हे केमिकल रहित moringa powder आहे. तुम्ही बघू शकता इथे moringa powder तयार झालेली आहे, एकदम फाईन पावडर झाली आहे. तर ही पावडर मी आता एका छोट्याशा डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता एक छोटासा डब्बा आहे. ही पावडर, एवढीच पावडर मला महिनाभर जाऊ शकते. तर रोज एक एक चमचा वापरला तरी भरपूर आहे. ही नैसर्गिकरित्या पौष्टिक आहे आणि रोजच्या आहारात पोषण मूल्य वाढवण्यासाठी उत्तम पर्याय आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या दैनंदिन जीवनात moringa powder अशा पद्धतीने वापरली तर आपल्या शरीरासाठी ते कधीही पौष्टिकच राहील. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की शेअर करा. कमेंट तुमचे खूप महत्त्वाचे आहेत, जे मला प्रोत्साहित करतात. तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.